Audio Jungle. Audio Jungle.
Mumbai Pune express हायवेला खालापूर टोल नाक्याच्या जवळच कुंभीवली लगत असलेल्या विश्वनिकेतन अभियांत्रिकी महाविद्यालयात तीन एप्रिल रोजी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन विद्यार्थ्यांच्या पुढाकारातून करण्यात आले होते. या शिबिराला या शिबिराला परिसरातील नागरिकांसह विद्यार्थी वर्गाने मोठा सहभाग घेतला होता. या शिबिरात जवळपास दीडशेहून अधिक नागरिक व महिलांनी विविध तपासण्या करून घेत प्रतिसाद दिले. विश्वनिकेतन अभियांत्रिकी महाविद्यालयातील स्थापत्य अभियांत्रिकी, माधवबाग व टाटा मेमोरियल सेंटर खोपोली यांच्या संयुक्त विद्यमाने या आरोग्य शिबिराचे आयोजन तीन एप्रिलला सकाळी दहा वाजेपासून करण्यात आले होते. या शिबिराचा मूळ उद्देश म्हणजे रोजच्या धकाधकीच्या जीवनात सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्याकडे होत असलेल्या दुर्लक्षापासून सजग करणं आणि बाहेर उपलब्ध असलेल्या वेगवेगळ्या महागड्या चाचण्यांचे नियोजन मोफत करून देणे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवत विद्यार्थी वर्गाने सामाजिक बांधिलकी जपली आहे. या शिबिरात धामणी, सावरोली, कुंभीवली येथील नागरिकांनी सुद्धा हिरिरीने भाग घेत या कार्यक्रमाचे महत्त्व समजून घेतले. गावातील लोकांबरोबरच महाविद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांनी भाग घेतला. यावेळी बीपी, शुगर, ईसीजी, शरीराचे वजन आणि उंचीनुसार वजन असावे लागणारे वजन, पल्स ऑक्सिमीटर मार्फत हृदयाच्या ठोक्यांचे निदान, कॅन्सरसारख्या रोगाचे वेगवेगळ्या चाचण्यांमार्फत निदान यासोबतच तज्ज्ञ डॉक्टरांचे मार्गदर्शन शिबिरात उपलब्ध करून देण्यात आले. विश्वनिकेतन अभियांत्रिकी महाविद्यालयातील स्थापत्य अभियांत्रिकी शाखेच्या विद्यार्थी क्लबच्या वतीने या शिबिरात शंभर टक्के सहभाग लाभला. कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर बी आर पाटील, उपप्राचार्य डॉक्टर शंकर कदम, स्थापत्यशास्त्राच्या विभाग प्रमुख शिल्पा देशपांडे, प्राध्यापक नानासाहेब तांबे, प्राध्यापक अनिल पवार, डॉक्टर अंकुश पवार उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता ह्या शिबिराच्या आयोजक प्राध्यापक प्रीती नागरगोजे आणि प्राध्यापक दीपाली बारड यांनी केली.
मेडिकल कॅम्प आयोजित केला. अ, त्याचबरोबर विश्वनिकेतन कॉलेजची थोडीशी वेगळी परंपरा आहे, सामाजिक बांधिलकी खूप आहे. आजूबाजूचे रे- अ, सगळे जे ग्रामीण भाग आहे त्याच्यामध्ये जाऊन आम्ही खूप काम करतो. N S S N S S वगैरे आमचं ॲक्टिव्ह आहे. अ, पूर्वी अकरावं वर्ष सुरू आहे आमच्या विश्वनिकेतनचं. पूर्वी तीन चार वर्ष आम्ही खूप मेडि मोठा मेडिकल कॅम्प घेत होतो. कोरोना काळात ते थोडंसं हे झालं. आता परत आम्ही ते सगळं सुरू करतोय आणि अ, अ, विश्वनिकेतनकडून आम्ही खूप खूप आभारी आहे, पर्टिक्युलरली टाटा मेमोरियल हॉस्पिटल आणि माधवबाग. अ, माधवबागचे अ, बरेचसे स्टाफ प्रत्येक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.